नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या सोन्या 50-50 केसरी एक आदत एक बैल मैदानातील मी 3-4 अपडेट देणार आहे. तर त्या कोणत्या? तर सर्वप्रथम अपडेट देतो बैलगाडा क्षेत्रातील नामवंत डबल हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर, तसेच अजय शेठ जाधव कलेढोण, तसेच मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा तेजा दिवाण्या भुंगा उद्याच्या मैदानात पळणार आहेत की नाही. आणि नंतरचे अपडेट असणार आहे ती म्हणजे मोहिल शेठ धुमाल यांच्या नियोजनात पळणारा नाशिकचा आशिक विराटचा पैरा कोणासोबत असणार आहे हे देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, सर्वप्रथम सांगतो पैरा एक फिक्स झालेला, तो म्हणजे कंदूरचा राजा उर्मिलाताई गायकवाड यांचा जो कंदूर राजा आहे त्याच्यासोबत कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी 100% पलताना दिसेल. कंदूर राजा आणि कारुंडे चिक्या ही नक्कीच उद्याच्या मैदानात टॉपची जोडी आहे. आणि दुसरा पैरा देखील मी सांगितला होता bakasur चा. खरं तर एक महिन्यापासूनच bakasurचं नियोजन होतं की bakasur आणि देवाभाई उद्याच्या मैदानात पलतील, पण काही कारणास्तव हे नियोजन कॅन्सल केलेलं आहे. bakasurचा पैरा दुसराच आहे. मगाशी देखील मी व्हिडिओ टाकली होती. bakasurचा पैरा असणार आहे दहीवडीचा हिंदकेसरी चेडाडॉन. हिंदकेसरी चेडाडॉन आणि bakasur ही जोडी उद्या आपल्याला 100% पलताना दिसेल. मग देवाभाई कोणासोबत? तर भावांनो, नियोजन का कॅन्सल केलं तुम्हाला समजून जाईल. तर देवाभाई असणार आहे विराट सोबत. खरं तर विराटचं नियोजन केलेलं आहे मोहिल शेठ धुमाल यांनी, त्यामुळे bakasur हा देवाभाई सोबत होता, त्यामुळे त्यांनी स्वतः हे नियोजन केले, चेंज केलेलं आहे. देवाभाई आणि विराट ही जोडी उद्या आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. अशा मी 3 टॉप जोड्या सांगितल्या, ते म्हणजे bakasur आणि दहीवडीचा चेडाडॉन, तसेच मोहिल शेठ धुमाल यांच्या नियोजनात पळणारा विराट आणि देवाभाई, तसेच कंदूरचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिकाय 3 टॉप पैरे फिक्स झालेले आहेत उद्याच्या मैदानातील. अजून एक मी अपडेट दिली होती तुम्हाला, तेजा भुंगा दिवाण्या हे उद्याच्या मैदानात दिसणार नाही. डायरेक्ट 1 तारखेला 1 ऑगस्टला हे तिन्ही टॉप नंदी दिसतील. धन्यवाद.